नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
करा, हात करा जरा.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
चला पुढे चला. नर्मदे हर.
पाणी किती असतं ते दाखव.
नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025 शुक्रवार. भट्ट्यान या ठिकाणाहून आम्ही सकाळी 5:50ला नर्मदा परिक्रमाकरता पुढे प्रस्थान केलं आहे. रात्रीचा मुक्काम आमचा योगी महंत सियाराम बाबा, थोर थोर तपस्वी की ज्यांनी गोसेवेकरता अख्खं आयुष्य वेचलं, असे थोर विभूती, त्यांच्या पुण्यभूमीमध्ये आम्हाला रात्री मुक्काम करण्याचा योग आला. तिथे नाशिक स्थित श्री अक्कलकोट स्वामी समर्थ या केंद्रामध्ये आमचा मुक्काम झाला व सकाळी आम्ही स्नान करून पुढील मार्गाकरता प्रस्थान केलं असून आता या ठिकाणी खूप सुंदर असं परिसर आहे. नदी लागली आहे मोठी आणि आता साधारणतः आम्ही 6 ते 7 किलोमीटर एक तासामध्ये या ठिकाणी पोहोचलो आहे आणि खूप छान परिसर आहे, खूप सुंदर असं वातावरण आहे. वरती तुम्ही बघू शकता, त्या तिकडे एक आश्रम आहे आणि नदीचं पाणी पण एकदम जोरदार वाहतं. मोठी नदी आहे. ही नदी नर्मदा मैयाला पुढे जाऊन मिळते, दोन्हीचा संगम होतो आणि खूप छान असं वाटतं. आज प्रवासाचा आज आमचा पाचवा दिवस आहे. सकाळी सकाळी चालण्याचा जो आनंद आहे, नवीन उत्साह असतो, जोश असतो. आता आमच्या या ठिकाणी गंगा मैया आपले नर्मदा मैयाला जी मिळणारी नदी आहे, त्या नदीचं आम्ही नदी पार करतो आहे. ग्रामस्थांनी या ठिकाणी परिक्रमावासियांना जाण्याकरता ठिकठिकाणी असं बाणाने रस्ता दाखवला आहे. बोलो, बोला, थोडं बोल.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे. आमची अक्का आहे. आम्ही त्यांच्या पायातली चप्पल पण गहाळ झाली. ती आता अनवाणी पायानं आता प्रवास करत आहे. पण नर्मदा मैया तरून नेईल, पुढे काहीतरी निश्चित सोय होईल अशी अपेक्षा करूया. आता एक छोटासा पूल आहे या ठिकाणी.
हे बघा, हे बघा, नर्मदे हर. पाठीमागून सूर्योदय झालेला आहे. सूर्योदय होऊन 10-15 मिनटं झाले आणि या बाजूला चंद्र पण आहे. आजचा योगायोग असा आहे, सूर्य आणि चंद्र दोन्हीचंही आम्हाला दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर असं पाणी या ठिकाणी वाहत आहे. एक लोखंडी, चला तुम्ही चला,
झाले तर.
मी असं करतो ना इथे. एक लोखंडी पूल या ठिकाणी ग्रामस्थांनी परिक्रमावासी याकरता बनवलेला आहे आणि त्यावरून परिक्रमावासी हे नदी पार करताय. खूप छान आहे. चला, मी आता पुलावरून, लोखंडी पुलावरून प्रस्थान करत आहे. वाव, खाली खूप नितळ पाणी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला, हे असं वातावरण आज आहे सकाळचं सकाळचं. आज नर्मदा परिक्रमेचा आमचा पाचव्या दिवसाची सुरुवात आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने आमची नर्मदा परिक्रमा सुरू आहे. आपण सर्व आम्हाला या ठिकाणी तुमच्या पाठबळामुळे आम्ही हा प्रवास करतोय. नर्मदा मैयेच्या कृपेनं आमचा हा प्रवास चालू आहे. थोडं दम्मादम्माने चालण्याचा आमचा प्रयत्न आहे. खूप छान असं वातावरण या ठिकाणी आहे, आपण बघू शकता. हे पाठीमागून परिक्रमावासी येत आहे. चला, धन्यवाद सर्वांना.